असं जे कोणी म्हणत आहेत ते राजकारणात कच्चे आहेत नक्कीच आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे प्रमुख नेते हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात चाचपणी करण्यासाठी आम्ही बाहेर पडलेलो आहोत ते खरं आहे आता हा उत्तर महाराष्ट्रामध्ये मी नेहमीच येतो जळगावात तर मी नेहमीच येतो यावेळेला माझ्याबरोबर आमचे आमदार उपनेते मनोज जामसुदकर आहेत आमच्या पक्षाचे राज्य संघटक मुकेश साळुंके आहेत त्यानंतर आमचे संपर्क प्रमुख संजय सावंतांना मी ओळखतात कोणत्याही पुढल्या चार महिन्यामध्ये निवडणुका होतील असं एक सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे संकेत मिळत आहेत अशा वेळेला विधानसभेला काय झालं लोकसभेला काय झालं यात न पडता येणारी निवडणूक ही त्याच ताकदीनं लढायची कारण संघटन मजबूत आहे विधानसभेला तुम्ही निवडणुका कशा जिंकला त्या अख्ख्या जगाला आहे जागतिक स्तरावर गेलंय हे का जे काय मताधिक्य तुम्हाला मिळाले जे विजय प्राप्त केले ते काय सरळ मार्गाने लोकशाही मार्गाने मिळालेलं नाही आहे तुम्ही जिंकला त्याच्यावर लोकांचा विश्वास नाही आहे आणि तुमचा स्वतःचाही विश्वास नाही आहे पण आता महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत त्यासाठी तयारी तर ता करावीच लागेल आणि ती तयारी आम्ही सुरू केलेली आहे वाटतं कारण आमदार यावेळेला नाही आहेत आपल्यासोबत बघा शिवसेना अशा संकटातून आणि आव्हानाच्या परिस्थितीतून अनेकदा गेली शिवसेनेच्या स्थापनेपासून अशा प्रकारची आव्हानं ही माननीय बाळासाहेब ठाकरे असतील उद्धव ठाकरे असतील त्यांच्याबरोबर आम्ही सगळ्यांनी झेलिली आहे निवडणुका लढणं आणि जिंकणं हाच एकमेव कार्यक्रम राजकीय पक्षाचा नसतो मुळात शिवसेनेचा भर हा संघटनेच्या माध्यमातून राज्याची सेवा करणं काम करणं सामाजिक कार्य करणं हाच आमच्या संघटनेचा आत्मा आहे निवडणुका येतात आणि जातात म्हणून जे कार्य आपण हातामध्ये घेतलेलं आहे ते सोडायचं का भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्याबरोबरचे लोक हे चोवीस तास निवडणुकीच्या मूडमध्ये असतात किंवा मोडमध्ये असतात नरेंद्र मोदी देशात काय चाललं आहे याचा त्याला काय पडलेलं नसतं सिंधू यात्रा रोड शो करत निघालेले आहेत असं काम शिवसेना कधी करणार नाही लोकांचे प्रश्न महत्त्वाचे आहेत या जळगाव जिल्ह्यामध्ये पालकमंत्र्यांना सांगा ते लोकांची तोंड काळी करायला निघालेले आहेत या पालक जिल्ह्यामध्ये या जळगाव जिल्ह्यात ते पालकमंत्री असताना महिलांच्या रस्त्यावर प्रसूती होत आहेत ॲम्ब्युलन्स मिळत नाही उपचार मिळत नाही आणि तुम्ही मंत्री म्हणून या राज्याचे मिरवता हां हे या राज्याचं तोंड काळं करण्याचं काम तुम्ही करताय ना लाडक्या बहिणी रस्त्यावर प्रसूत होत आहेत त्यांना उपचार आणि ॲम्ब्युलन्स मिळत नाही याच्यावर तुमचं कधी मत व्यक्त झालं आहे का नाही झालं आहे आम्ही या सगळ्या गोष्टीला फार संवेदनशीलतेनं पाहतो प्रताप सरनाईक म्हणतायत की आता हिंदी भाषा महाराष्ट्राची बोलीभाषा झालेली आहे असं नाही असं ते आता बाळासाहेब ठाकरेंनी जी शिवसेना स्थापन केली हिंदुहृदय हृदय सम्राटांनी ही मराठी माणसाच्या उद्धारासाठी कल्याणासाठी त्याला स्वाभिमानानं मराठी म्हणून जगता यावं आणि मराठी भाषेचा सन्मान राहावा तेव्हा लाडकी बहीण दुसरी कोणी मावस बहीण आते बहीण हे प्रकार नव्हते आणि आता हे लोक म्हणतात आम्हीच बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार बरं का हेच म्हणतात आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार त्यांचे जे कोणी नेते आहेत त्यांना विचारावं हा जो विचार आणि भूमिका आहे मराठी संदर्भातली हीच तुमची मुख्य भूमिका आहे का ते जे विचार मांडतात हा भारतीय जनता पक्षाचा विचार हा अमित शहाचा विचार आहे आणि मी वारंवार सांगतो यांच्या पक्षाचे नेते अमित शाह आहेत किंवा यांच्या पक्षाचे प्रमुख अमित शाह आहेत त्याच्यामुळे अमित शाहना जे बोलायचं तेच हे बोलतात आत्ताच आहेत कुठे आहेत हा आता माझ्या बरोबरच आहेत ते माग पाठीमागच्या गाडीत आहेत करण पवार आहेत ते लोकसभेचे संघटक म्हणून त्यांच्यावर जबाबदार उन्मेश पवार हे अनेकदा आमच्याबरोबर कामासाठी असतात त्यांच्यावर सुद्धा लवकर जबाबदारी सोपवली जाईल पक्ष संघटनेची फक्त ती कोणत्या प्रकारची सोपवावी या संदर्भात आम्ही चर्चा करतो आहोत भेट घेतली काय चर्चा ती चर्चा काय झाली हे सांगणं हे कोणाच्या सोयीचं नाहीये त्यांची मदत घेतली जाणार या निवडणुकांमध्ये बघा सुरेशदादा आता सक्रिय राजकारणात नाहीत पण या जिल्ह्याच्या विकासामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे आजही त्यांचा इकडल्या राजकारणावरती पगडा आहे त्यांना मानणारा फार मोठा वर्ग सुरेशदादांचा आहे आणि ते या क्षणी तसे राजकारणात सक्रिय नसल्यामुळे एक ज्येष्ठ नेते म्हणून इथे आल्यावर त्यांना भेटणं त्यांच्याशी डायलॉग करणं हे मला असं वाटतं की हा एक कर्टसीचा एक भाग आहे की महाविकास आघाडी म्हणून नक्कीच अजूनही महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये उभी आहे काम करते आणि राज्यातल्या सत्तावीस महानगरपालिकांमध्ये निवडणुका लढायच्या आहेत कुठे काँग्रेसची ताकद आहे कुठे शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद आहे बऱ्याच ठिकाणी शिवसेनेची ताकद आहे अशा वेळेला आम्ही एकत्र येऊन लढलो तर एक मोठं आव्हान आम्ही उभं करू शकतो पवार एकत्र येण्यावर शरद पवार बोलले आज मला की नाही बरोबर आहे की ह्या सगळ्या ज्या चर्चा आहेत या हवेत आहेत जोपर्यंत आणि मी स्वतः या मताशी ठाम आहे की माननीय शरद पवार साहेबांची जी विचारधारा आहे शाहू फुले आंबेडकर ही विचारधारा घेऊन ते जातात यशवंतराव चव्हाणांचा वारसा माननीय शरद पवार साहेब आज या राज्यात आणि देशात चालवत असताना धर्मांध आणि जातीय शक्ती ज्या राज्यात वाढलेल्या आहेत त्या शक्तींबरोबर माननीय पवारसाहेबांसारखा नेता जो आमचा आदर्श नेता आहे तो जाईल असं त्यांच्या सहकाऱ्यांना त्यांच्या समर्थकांना आणि आमच्यासारख्या त्यांच्या चाहत्यांना वाटत नाही साहेब महायुती सरकारने कर्जमाफीची घोषणा केली होती आणि त्या घोषणे शेतकऱ्यांनी कर्ज भरले नाही त्याच्यामुळे बँकांची परिस्थिती खराब आहे एकीकडे एक शेतकरी पण कर्जमाफीची प्रतीक्षा करतोय तर नेमकं या संदर्भात तुमचं काय म्हणत आहे निवडणुकीच्या आधी त्यांच्या जाहीरनाम्यात असेल त्यांच्या जाहीर सभातून असेल शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंत कर्जमाफीची घोषणा आणि वचन यान, मी याला महायुती म्हणणार नाही बरं का या खडबळानं केली होती त्याच्यात देवेंद्र फडणवीस आहेत त्याच्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते आहेत त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे आहेत पण आता हे तिन्ही पक्ष हात वर करतात विशेषतः अजित जिश्ट पवार म्हणतात मी बोललो नाही तुम्ही प्रत्यक्ष जरी बोलला नव्हता तरी तेव्हाही तुम्ही अर्थमंत्रीच होतात आणि त्याचा लाभ तुम्ही घेतला या खोटेपणाचा त्याच्यामुळे तुम्हाला याच्यावरती भूमिका घ्यावी लागेल लाडक्या बहिणींना तुम्ही एकवीसशे रुपये देणार होता ती घोषणा आहेच तुमची कागदावर आज तुम्ही पाचशे रुपयापर्यंत आला आहेत उद्या तुम्ही सव्वा रुपया का सव्वा अकरा रुपये द्यालो फुलना फुलाची पाकळी म्हणून या सरकारनं फसवणूक करून लोकांची दिशाभूल करून मतं मिळवण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून अनेक गोष्टीत फसवणूक झाली ईव्हीएमच्या एमच्या माध्यमातून झाली मतदार यादीच्या माध्यमातून झाली सरकारी यंत्रणेचा गैरवापर करून झाली आणि त्यातून हा विजय प्राप्त झालेला आहे आणि टनेल प्रोजेक्टला सुप्रीम कोर्टाने सार्वजनिक ब्रेक आहे सार्वजनिक हितापेक्षाही प्रचंड भ्रष्टाचार तीन हजार कोटी रुपये ऑन विचार करा या महाराष्ट्रातल्या भ्रष्टाचाराचा रेट किती आहे तर एका प्रोजेक्ट मध्ये संबंधित सरकार किंवा संबंधित खात्याचे मंत्री हे तीन हजार कोटी रुपये जास्त घेणार होते तीन हजार कोटी रुपये आकडा लक्षात घ्या तीन हजार रुपये नाहीत किंवा तीनशे रुपये नाहीत किंवा तीन लाख रुपये नाहीत तीन, तीन हजार कोटी रुपये एका एक प्रोजेक्टमध्ये जो मंत्री त्या खात्याचा मंत्री मिळवतो ही महाराष्ट्राची लूट आणि त्या तीन अशा अशा हजारो हजारो कोटीतून निवडणूक मागच्या याच्यात लढली गेली हे जे मेगा इंजिनिअरिंग नावाचं प्रकरण आहे यांनी भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक निधी दिला इलेक्ट्रॉल ब्रँडच्या माध्यमातून आणि याच मेगा इंजिनिअरिंगनी एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला शेकडो कोटी रुपये दिले निवडणुकीच्या आधी शेकडो कोटी रुपये आणि त्याच माध्यमातून आमदार खासदार मतं विकत घेण्यात आली यंत्रणा विकत घेण्यात आली त्याची भरपाई म्हणून चौदा हजार कोटीचं टेंडर या टनेलचं हे त्यांना देण्याचं घाट रचला पण टुब्रो सारखी एक नामवंत कंपनी ती सुप्रीम कोर्टात गेली आणि सुप्रीम कोर्टाचे आभार मानले पाहिजे की त्याने महाराष्ट्र सरकारच्या भ्रष्टाचाराचा मुखवटा टराटरा फाडून देशासमोर आणलं की या राज्यामध्ये काय चाललं आहे खरं म्हणजे संबंधित खात्याचे जे मंत्री आहेत एकनाथ शिंदे एम एम आर डे सांभाळतात त्यांचा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी मागायला पाहिजे होता कारण हा भ्रष्टाचार आहे मेगा इंजिनिअरिंगकडून इन ॲडव्हान्स हजारो कोटी रुपया लोकांनी घेतलेले आणि त्या बदल्यात नियमबाह्य पद्धतीने टेंडर त्यांना देण्याचा प्रयत्न झाला बॅरिस्टर अंतुल यांनी प्रतिभा प्रतिष्ठानसाठी पैसे गोळा केले दोन पाच कोटी रुपये तेव्हा काँग्रेसनं त्यांचा राजीनामा घेतला लक्षात घ्या शिवाजीराव पाटील निलंगेकरांचा राजीनामा काँग्रेसने घेतला कारण त्यांच्या मुलीचे मार्क वाढवण्याचा एक प्रकरण समोर आलं ही परंपरा आहे या महाराष्ट्राची आणि तीन हजार कोटीचा भ्रष्टाचार सर्वोच्च न्यायालयानं समोर आणूनसुद्धा देवेंद्र फडणवीस या गुन्हेगारांना तुरुंगात टाकायला तयार नाही आणि वर तोंड वर करून सांगतात प्रशासनातला भ्रष्टाचार मी सहन करणार नाही जे भ्रष्टाचार करतील त्यांना तुरुंगात टाकलं जाईल म्हणून आज सामनाचा अग्रलेख आपण जरूर वाचा त्या अग्रलेखाचं हेडिंग आहे टायटल आहे देवेंद्र मध्यवर्ती कारागृह कारण त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये तुरुंगात जायला पाहिजेत असे सगळे लोक आहेत त्याच्यामुळे त्यांनी आपल्या मंत्रिमंडळाचं नामांतर देवेंद्र मध्यवर्ती कारागृह असं केलं पाहिजे कारण मंत्रिमंडळालाच त्यांनी कारागृहाचा दर्जा दिला आम्ही सगळे आहोत अंदाज समितीच्या अध्यक्षांना नजराणा देण्यासाठी अंधा समितीचे अध्यक्ष कोण आहेत अर्जुन खोतकर आहेत कोणत्या पक्षाचे आहेत एकनाथ शिंदे येसनशी पक्षाचे आहेत त्यांचं पूर्वचरित्र काय आहे ते शिवसेनेमध्ये होते बरं शिवसेने शिवसेने का आणि शिवसेनेत नव्हते ते शिवसेनेतून का बाहेर पडले तर त्यांच्यावर ई डी आणि सी बी आयची कारवाई सुरू झाली एका प्रकरणामध्ये ईडी आणि सीबीआयची कारवाई सुरू झाल्यामुळे ते पळून तिथे गेले हा त्यांचा पूर्व इतिहास आहे दोन कोटीच्या आसपास रक्कम त्यांच्या पी एकडे सापडली ती ठेकेदारांनी गोळा करून त्यांना आणली आणि पंधरा कोटीचा हिशोब होता दहा कोटी रुपये त्यांच्या जालन्यातल्या घरी जमा करणार होते या ठिकाणी दुसरं कोणी असतं तर ईडी सी बी आय इन्कम टॅक्सवाले धडाधड तिथे जाऊन पोचले असतात काय केलं भ्रष्टाचारांना तुरुंगात टाकू असे सांगणारे देवेंद्र फडणवीसांनी कोणा गुन्हे दाखल केले एस आय टीची स्थापना केली कोणाच्या नेतृत्वाखाली आणि एस आय टीचे सदस्य कोण आहेत याची त्यांनी माहिती दिली आहे का लोकांना फसवायचे धंदे बंद करा